हॅलो फ्रेंड, तर आता सकाळचे 6 वाजले, 6, 6:30 झाले आणि इकडं चहा ठेवला आहे मस्त असा. इकडं चहा ठेवला आहे सगळ्यांसाठी. उकळत पण आला आहे तो. आणि आज मस्त अशा खाऱ्या आणल्या आहे मिस्टरांनी चहा खाली खाण्यासाठी. हॅलो फ्रेंड, तर आता 4 वाजले, 4, 4:30 झाले आणि भरपूर असा पाऊस आला होता, आत्ताच उघडला. आणि मिस्टर पण गेले होते लोणीला, तर लोणीला म्हणजे शिवन्याचा दाखला आणण्यासाठी गेले होते, जन्माचा दाखला, तो पण मी तुम्हाला दाखवते. गायन खाली पण चिडचिड झाली आहे बघा, चांगलाच पाऊस आला होता. तर आत्ताच आले मिस्टर आणि मी तुम्हाला दाखला पण दाखवते. तर हे बघा, जन्माचा दाखला, जन्म प्रमाणपत्र आणि इकडं शिवन्य नाव म्हणून आहे. धरा, पिल्लू खेळत आहे मस्त आत्यांपाशी.
पिल्लूचा दाखला आणलाय लोणीवरून जाऊन पावसात भिजून.
हा, जन्माचा दाखला ना तिचवाला. हा, गणपती बाप्पा का पाहते ती पण.
कुठं रडत आहे ती?
हम्म.
त्यांनी थोडंफार रडावं.
टोपी पण ती टोपी बांधूनच देत नाही डोक्याला. आणि ती आपण किती टोपी घालतो पण ती राहून नाही देत टोपी, लगेच काढून टाकायला लावती.
किती किती जीभ काढीत कसं.
हा, आणि इकडे गणपती बाप्पा.
कुठे गेला आता रडू बाई तुझं?
रडत होती ना मग लई.
आता करून रडा.
हा, मांडीच लागत तिला.
कसं गरा गरा पाहते ना
हा, आणि तिचा हे बघा इकडे जन्माचा दाखला आणलाय, तर शिवन्या नाव.
सर्वांगी सुंदर वटु शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय जय व जय जय व जय मंगलमूर्ती व श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय जय व जय. तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशोरा, रे जरीट मुकुट शोभत भरा, जुंती न्यू कोरे चरणी गागरिया. जय जय व जय मंगलमूर्ती व श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय जय व जय. पीतांबर परिवर वंदना, सर्व सोंड वक्रतुंड नैना, हासा मासा वाटपाय सजना, संकटी पावावे निर्मावे रक्षावे सुरवर वंदना. जय जय व जय मंगलमूर्ती व श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय जय व जय. डोळ्यानं पाहिलं रूप तुझे, प्रेमी हालेंतिन अनंत पूजन भावे वळील म्हणे नम. तुम्हेव माता पिता तुम्हेव, तुम्हेव बिंदू सखा तुम्हेव, तुम्हेव विद्या द्रविड तुम्हेव तुम्हेव. हॅलो फ्रेंड, तर आता जेवायला बसलो आहे. तर गणपतीच्या आधी आरती करून घेतली, मग जेवायला बसलो. तर निवद पण दाखवून झाला गणपती बाप्पाला. आणि छानपैकी आज पोरींच्या आवडीची हे बनवलं आहे, खिचडी भात बनवला आहे आणि गुरुवारची भेळ आणि मसाले भात केला आहे, ते पण दाखवतो. तर हे बघा, छानपैकी मसाले भात आहे. <laughs> हे कसं वरती आलं? सोयाबीन टाकून करेल वाटतं, मोकळा झाला बरं का. आणि इकडं पिठलं चपाती आहे ना. तर आता मी जेवायला बसलोय, या जेवायला.